अं, माणसाला चालाय येत नाही तसल्या वाटेतनं बैल प- चाल पळत गाडी मी त्या बांधावून येते घालून त्या पद्धतीनं त्याला न धरता परत म्हणजे धरून ते सापडतच नव्हता, पण गाडीच्या नुसत्या आवाजावर माझ्या मागे परत घरापर्यंत आलता.
हम्म. हम्म. म्हणजे ते
माती आणि गुलाल हा दिसत नव्हता इतका अतिशय म्हणजे लोकांनी आंबदरच्या मी आणि माझ्या बैलप्रेमी थैमानवर प्रेम करणाऱ्या लोकांनी अतिशय जल्लोषात त्या गुलाल उधळणी केली तिथं.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर बनसोडे आधी आले आणि नंतर मग लिंबूचे काकडे आलते, भगवानरावजी काकडे, त्यांनी त्यावेळेस बैल मागितला.
हम्म. हम्म. हम्म.
पण माझे मित्र सुभाष आणि बाळू मोरे ते म्हणले पैसे आणि घेतील जातील, पण बैल आप- त्याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर गावठी आणि देशी बैल असं घरी आणल्यानंतर जर कुणी बघितलं त्याला तर हा त्या पळतोय आणि पळणारे असं कुणी त्याला म्हणणारच नाही.
हम्म. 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 हम्म.
पण ज्या वेळेला गाडी.
तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सातारा या ठिकाणी. या ठिकाणी एक शहाण्णव ते दोन हजार सहा सात या दरम्यान एक बैल पळाला. तो बैल असा पळाला की अख्ख्या महाराष्ट्रभर त्या बैलाचं नाव झालं, त्या मालकाचं नाव झालं, साताऱ्याचं नाव त्या बैलाने केलं. असा हिंदकेसरी महाराष्ट्रकेसरी थैमान. तर आज आपण थैमानचा जीवन प्रवास त्यांच्या मालकांच्याकडून म्हणजे राजूगिरी शेठ यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आपण पाहताय ही थैमानची समाधी आहे. ज्यावेळेस थैमानचा शेवट झाला त्यावेळेस त्यांनी त्यांच्या घरासमोरच त्याची समाधी बांधली. का तर रोज सकाळी उठल्या उठल्या त्यांना थैमानची समाधी नजरेस यावी. तर शेठ, थैमान तुम्ही घेतला कुठून?
थैमान मी घ्यायच्या आधी अं, आंबदरच्या सुभाष मोरे आणि बाळू मोरे यांनी घेतला होता.
हम्म.
आणि त्यांनी घ्यायच्या आधी हम तिथं आमच्या इथं अहमदाबाद एक गाव आहे, तिथं राजेंद्र साळुंके या मालकापाशी ते वासरू होतं आणि ते कॅनलला पोहायला आणि कॅनलला रेसल देत होता.
हम्म. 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 हम्म.
आणि देता देता आमच्यातले माझे मित्र सुभाष ड्रायव्हर म्हणजे पहिल्यापासून त्याला गाडी पळवायचा अतिशय चांगला नाद, आणि बाळू मोरे यांनी पाहिल्यानंतर तो खोंड त्यांनी विकायचा म्हणल्यानंतर त्यावेळेस पंधरा हजार रुपयाला थैमान आमच्या इथे अहमदाबाद म्हणून ह्या गावातून आंबदरच्या माझ्या मित्रांनी घेतला होता.
हम्म. हम्म.
त्यानंतर बैल वासरू घेतल्यानंतर अतिशय चांगलं पळायला लागलं. पळायला लागल्यानंतर पहिलं त्याचं अं, एक नंबरचं फायनल वाई इथं अं, वाईच्या इथंच कुठतरी एक मैदान होतं आणि तिथं त्यानं कडनं आमचे मित्र पटेल यांच्या बैलावर कडनं फायनल घेतलं.
हम्म. हम्म. हम्म.
फायनल घेतल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं खोंड पळायला लागला. पळायला लागल्यानंतर आणेवाडीची यात्रा अं, गुढीपाडवा झाल्यानंतर आणेवाडीची यात्रा असती आणि त्या यात्रेला
हम्म.
पटेल यांचा डावीला परल्या आणि उजवीला थैमान हे वासरू एक नंबर तासाव कडनं पळायला लागलं.
हम्म.
आणि त्यावेळेस पळता पळता ती गाडी अक्षय राजेंद्रगिरी ह्या गावा नावानं त्यांनी तिथं नोंदवली.
हम्म.
आणि एवढीशा लहान वयातल्या वासरानं, तेव्हा आदतची मैदानं नव्हती, आणि लहान वयातल्या वासरानं आणेवाडीचं एक नंबर करायचं म्हणजे अतिशय सगळ्यात मोठे मैदान, तेव्हा यात्रेची मैदानं मोठी भरायची, पुसेगाव, कोरेगाव, आणेवाडी अशी.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस सगळ्यात शेवटचा आणि मोठा बाजार आणेवाडीचा असायचा. आणि त्या यात्रेत कडनं, थैमानं आणि परल्यानं एक नंबरचं बक्षीस घेतलं.
हम्म.
आणि त्यावेळेला माझ्याकडं अं, यात्रेत बैल बांधलेली दावण दावण होती आमची.
हा.
आणि दावणीत माती आणि गुलाल हा दिसत नव्हता इतका अतिशय म्हणजे लोकांनी आंबदरच्या मी आणि माझ्या बैलप्रेमी थैमानवर प्रेम करणाऱ्या लोकांनी अतिशय जल्लोषात त्या गुलाल उधळणी केली तिथं.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर काही काही ठिकाणी जाईल तिथं ते माझ्या नावावर गाडी पळवायची.
हम्म. हम्म.
आणि असं करता करता अं, डॉक्टरचा राजा ह्याच्यावर त्यांनी पैरा केला आणि त्या बैलावर बी अतिशय चांगल्या पद्धतीनं डॉक्टर म्हणजे इथे आमच्या इथं गौडी म्हणून गाव आहे, तिथं डॉक्टर घोरपडे, घोरपड्यांच्या राजा म्हणून एक बैल चांगला पळायचा, त्या बैलावर थैमानचा आणि आमचा पैरा झाला.
हम्म. हम्म.
त्यानंतर आम्ही अं, गाड्या बंद पडल्या होत्या मध्ये त्या काळात बी.
हम्म.
आणि अं, ह्याच्यात तडवळे गावात आम्ही त्यावेळेस पाऊस पडला आणि त्या तडवळ्याला आम्ही गाड्या सुरू झाल्यानंतर तडवळ्याला अं, बैल घेऊन गेलतो आणि तिथंही थैमानने एक नंबर केलता.
हम्म.
परत दुसऱ्या तिसऱ्या मैदान अं, आमचे मित्र संजू
हम्म.
आपला ह्याचा कोरेगावचे बर्गे त्यांच्याही बैलावर गाड्या बंद चा- चालू झाल्या झाल्या तिथं पहिल्यांदा एक नंबर तडावळीलाच केलता.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीने बैल पळायला लागल्यानंतर हा बैल त्याला जोड घेण्यासाठी आम्ही अं, माळशिरसला गेलतो.
हम्म.
म्हणजे बाळू मोरे, मी आणि अं, राजू जाधव असतील असे चार पाच जण आम्ही माळशिरसला गेलतो. तर त्यावेळेला पिस्तूल बैल अतिशय चांगला बैल पळायचा, पिस्तूल पिस्तूल बैल पळायचा.
हा.
तर त्या पिस्तूलच्या आम्ही पैऱ्यासाठी गेलतो. धनराज पटेलला बैल ह्याला पाहिजे होता तांदळवाडीच्या मैदानला.
हम्म.
आणि तिथं आम्हाला एक वासरू चांगलं पसंत पडलं म्हणून आम्ही त्यावेळेला एक लाख एक हजार रुपये एक लाख अकरा हजार रुपयाला एक वासरू थैमानभर पळल म्हणून तिथं आम्ही खरेदी केलं.
हम्म.
त्यावेळेला लय दर म्हणून आंबदरची माझी बाळू मोरे येती आपल्याला नको, दहा बैल येतील. त्यावेळेला ब्याण्णव साली
हम्म.
इतक्या पैशाचा बैल इतका नको असं कर, पण मी म्हणलं एक हजार रुपये इशारा दिलाय त्यामुळे बैल तो आपण आणायचाच.
हम्म. हम्म.
आणि माझे मित्र आहेत वयस्कर माणूस आहे, चेअरमन म्हणून आपले ह्याचे माळशिरसचे, तर त्यांनी एक हजार रुपये इसार दिलता.
हम्म. हम्म.
मग आम्ही एक दोन दिवसानं एक लाख दहा हजार रुपये म्हणजे एक लाख अकरा हजार रुपये भागून तो बैल आणल्यानंतर तो काही थैमानच्या बर इतका चांगल्या पद्धतीनं पळाला.
हम्म.
तो आणल्या आणल्या चांगल्या पद्धतीने पळाला, पण थैमानबर काही पळाला नाही.
हम्म.
मग त्या पोरांच्याही मनात अशी होतं की बाबा हा बैल दिला तर आपण शीतच देऊ, दुसऱ्या कोणाला नको.
हम्म.
मग हा थैमान पळायला लागल्यानंतर लिंबूचे अतिशय चांगल्या म्हणजे एका वेळेला दहा दहा पंधरा पंधरा बैल पळणारा माणूस भगवानराव काकडे आणि माझ्या वडिलांचे मित्र अं, चंदू मामा चिंदवलीचे, ते हा थैमान घेण्यासाठी तांदळवाडीच्या यात्रेत तिथं ग- बैलानं डॉक्टरच्या राजानं आणि थैमाननं अं, कडनं गट पास केला.
हम्म. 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 हम्म.
सेमी बी कडनं पास केल्यानंतर तिथं बैल घेण्यासाठी ते तिथं आले होते.
हा.
त्या अं, मैदानाचं उद्घाटन माझे मित्र अं, गुड्डी रतन म्हात्रे यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि आम्हाला माहित बी नव्हतं की ह्या बैलाचा सौदा आपल्याला आज आपण घेऊ किंवा आपल्याला होणार आहे किंवा आपल्याला देतील.
हा.
तर ते बैल त्यावेळेला एक लाख पंचवीस हजार रुपयाला अं, काकडे आणि परत अं, रामभाऊ बनसोडे,
हम्म.
आपले नितीन बनसोडे यांचे वडील, त्यावेळेला त्यांची गाडी शंकर बैलाची अतिशय चांगल्या पद्धतीची पळायची आणि त्यांच्या बैलावर थैमान पळत म्हणून त्यांनी बी त्यावेळेला एक लाख वीस हजार रुपयाला एक पंचवीसला त्यावेळेला यात्रा तांदळवाडी ती अतिशय चांगल्या पद्धतीची भरायची.
हा. हम्म. हम्म.
आणि तिथं माझे मित्र रामदास अं, शिंदे म्हणून त्यांचं कासऱ्याचं दुकान असायचं आणि आम्ही सगळी लोक यात्रेच्या आधी कासऱ्याच्या दुकानाच्या इथं गाड्या पळून आल्या किंवा सावली म्हणून तिथं सगळेजण तिथं बसायला यायचे.
हम्म.
तेव्हा अं, ब- बनसोडे आधी आले आणि नंतर मग लिंबूचे काकडे आलते, भगवानरावजी काकडे, त्यांनी त्यावेळेस बैल मागितला.
हम्म. हम्म.
पण अं, माझे मित्र सुभाष आणि बाळू मोरे ते म्हणले पैसे आणि घेतील जातील, पण बैल आपल्यातच कुणीतरी ठेवावा.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांच्यात ती आम्ही माझ्या लक्षात आलं की ह्यांचं काय म्हणणं आहे ते.
हम्म. हम्म.
माझे मित्र आणि माझं बोलणं झालं तिथं शेटचं, आणि त्यावेळेला आम्ही तिथं बैलाला ते विसार दिला आणि तो बैल घेतला.
हम्म.
घेतल्यानंतर बैल बरेच दिवस त्यांच्याकडेच होता आंबदरला.
हम्म. हम्म.
आणि करंजाचं आमच्या इथं अं, आपल्या सातारा करंजाचं मैदान होतं आणि तिथं बैलाने कडन एक नंबर केला आणि त्यानंतर मग मी घरी आणला.
हा. हम्म.
मग घरी आणल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं बैल पळायला लागला. मुंबईला पळायला जायचा. त्याच्या जोडीला अं, माझे मित्र चांगदेव ढोले हे ड्रायव्हर अतिशय चांगल्या पद्धतीचा माणूस आणि अं, कधीही कुणाला शब्द दिल्यानंतर न पलाटणारा.
हम्म.
आणि मग त्याने त्यांच्यापाशी एक बैल होता, त्या जोगवडी म्हणून गाव आहे तिथला, तर त्या बैलाचा आमचा पायरा झाला आणि मुंबईला आणि सातारला गाडी अक्षय गिरी यांच्या नावानं अशी पळायला लागली.
हम्म. हम्म.
तिथे गेल्यानंतर गुड्डी रतन म्हात्रे मुंबईला अशी गाडी पळायची.
हम्म.
पळता पळता काही दिवस गेल्यानंतर माझे मित्र कोरेगावचे संजय बर्गे त्यांच्या बैलाचा म्हणजे आमची अशी घरातल्यागत नातं निर्माण केलं तर त्या बैलानं, कोरेगावचे बर्गे संजय बर्गे असतील, परत दुसरे संजय बर्गे असतील, त्यांना एकसष्ट एकसष्ट म्हणतात.
हम्म. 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 हम्म.
आणि आत्ता आजच त्यांचं का काल पुण्यतिथी आहे, असे माझे मित्र ते गेल्या वर्षी वारले होते ते आणि रविअप्पा, हा त्यावेळेला छकडं बी जाड असायचं, जू जाड असायचं, गाडी बी व्हायचं त्यातले त्यात आत्ताच्या गाडीपेक्षा जाड असायची, पण ते माणूस फिरवून झेंड्याला टायमाला वळताना एकटा छकडं उचलून टाकायचा.
हम्म.
अशा पद्धतीची एक दहा पंधरा मनाची जणांची आमची टीम होती.
हम्म.
आणि त्या बैलावर पळता पळता आमचे कमीत कमी एक नऊ दहा वर्ष, आता एक दिवस पायरा किंवा अर्धा दिवस पायरा होत नाही, पण आमचा नऊ दहा वर्ष त्या बैलावर अतिशय चांगल्या पद्धतीचा पायरा राहिला.
हम्म.
आणि कोरेगावला सात आठ वेळा आमची गाडी फायनल राहिली, त्यात एक दोन वेळा एक एक नंबर कडने केला.
हम्म.
अतिशय चांगल्या पद्धतीनं थैमान बैल पळाला आमचा.
थैमान शेट, त्याचं शरीर वैशिष्ट्य नक्की काय होतं एवढा म्हणजे महाराष्ट्रभर तुमचं त्याने नाव केलं?
नाही, त्याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर गावठी आणि देशी बैल असं घरी आणल्यानंतर जर कुणी बघितलं त्याला तर हा त्या पळतोय आणि पळणारे असं कुणी त्याला म्हणणारच नाही.
हम्म. हम्म.
पण ज्या वेळेला गाडी गाडीत घालेलं आपण त्याला आणि पळाई नेल्यानंतर म्हणजे दोन तीन माणसं त्या दिवशी दुसरी दुसरी एसन त्याला एक टाकायला लागायची, पहिले एक असून दुसरी एक एसन टाकायला लागायची वाकाची.
हम्म. हम्म. हम्म.
त्या झेंड्याच्या खाली नेल्यानंतर झेंड गाडी वळल्यानंतर झेंडे उभे राहिल्यानंतर दोन तीन माणसांना तो उभाच राहायचा नाही, त्याला सोडणारी म्हणजे तीच माणसं लागायची.
हम्म. हम्म.
आणि मरसपर्यंत फाटीला कधी शिवला नाही. ज्या दिवशी फाटीला त्याने शिवला किंवा बारक्या एखाद्या वासरानं गाडी मारली त्या दिवशी आम्ही त्याला पळवायचा बंद केला.
हम्म. हम्म. म्हणजे त्यानं महाराष्ट्रभर तुमचं नाव केलेलं, त्यामुळं त्याला तुम्ही अं, त्याचं वय सगळं मर्यादा बघून त्याला तुम्ही बंद केला. तर ज्यावेळेस थैमान पळत होता, अं, तुमचं नाव करत होता सगळ्या महाराष्ट्रात, त्यावेळेस काय मैदानात काय चर्चा असायची थैमान गेल्यानंतर मैदानात?
नाही, थैमान आणि संजय असं गेल्यानंतर अशी लोक म्हणायची गाडी एक नंबर तर करेल, पण एक दोन तीन चार आम्ही नंबर म्हणजे गाडी गुलालात गेल्याशिवाय बैल घरी माघारी यायचाच नाही. ज्या दिवशी जो पळाय गटात कधी मार खाईल आणि आम्ही टेम्पोतनं आणल्यानंतर जर कधी गाडीतनं उतारला तर एक वेळेला अशी झाली गंमत, आम्ही खटावला मैदानाला गेलतो आणि काही कारणास्तव आमच्या गाडीने मार तिथे खाल्ला होता आणि आम्ही लवकर मैदानातून घरी आलतो.
हम्म. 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 हम्म.
आम्ही आमच्या खालच्या घरी एक बंगल्याचं काम चाललं होतं, तिथंच बैल उतारला आणि बैल आम्ही घरी आणत होतो.
हम्म. हम्म.
बैल घरी न येता म्हणजे हातातनं सुटला हिसका देऊन आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या स्पीडनं इकडं वाकडा तिकडा न वळता रस्त्यानं सरळ पळायला लागला.
हम्म. हम्म. हा.
पळायला लागल्यानंतर आता त्याला धरायचा कसा, त्या थोडा म्हणजे घरी आल्यानंतर शांत असायचा, पण माणसात थोडा गेल्यानंतर माणसांच्यावर धावायचा.
हम्म.
मग असं करता करता आम्ही त्याच्या मागं एक दोन मोटरसायकल सोडल्या आणि त्यावेळेला अशी परिस्थिती झाली की माझी एक पस्तीस पंचावन्न गाडी होती, त्या गाडीत त्याचा आवाज त्याच्या कानात बसला होता का काही, मग मी मोटरसायकल त्याच्या पुढे नेली आणि त्या मोटरसायकलच्या माग आंबदरपासनं परत माझ्या घरापर्यंत आलता.
हा. हम्म. हा.
म्हणजे शिकवल्यागत की बाबा ही गाडी आपलीच आहे. आणि संध्याकाळचा टायमिंग झालता, सहा सहा साडेसहा सात वाजले होते आणि अं, माणसाला चालायला येत नाही तसल्या वाटेतनं बैल चाल पळत गाडी मी त्या बांधावून येते घालून त्या पद्धतीनं त्याला न धरता परत म्हणजे धरून ते सापडतच नव्हता, पण गाडीच्या नुसत्या आवाजावर माझ्या मागे परत घरापर्यंत आलता.
हम्म. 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 म्हणजे त्याला आपल्या मालकाची एवढी चाहूल होती की मालकाच्या गाडीचा आवाज देखील तो ओळखत होता.
हा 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 ओळखत होता.
<clears throat> तरी थैमान आपल्या किती अशी ठळक ठळक फायनल केली ती?
ठळक ठळक सांगायचं झालं तर पुसेगाव सोडून म्हणजे काय त्याचं असेल पुसेगावलाच फक्त थैमान राहिला नाही, नाही तर माझ्या सगळ्या इच्छा त्यानं पूर्ण केल्या.
हम्म. हम्म.
आणि नाही राहिला म्हणण्यापेक्षा त्याच्या जोडीला आम्ही एक वासरू घेतलं होतं, त्या वासरानं पुसेगावला सगळी बैलं राहिली पण थैमान पुसेगावला फायनलला सीमेला मार खायचा आणि दुसऱ्या कुठल्याही मैदानात जाईल तिकडं कुठल्याही मैदानाला त्यानं म्हणजे जत्रेचे असो कुठले असो कोळ्यात इतिहास घडवला होता.
हम्म. हम्म. हा. हम्म.
कोळ्यात एका टाइमाला तीन गाड्या माझ्या राहिल्या होत्या. आता उद्या परवा किकलीचं मैदान आहे, किकलीच्या मैदानाला एक दोन तीन चार पाच माझ्याच गाड्या राहिल्या होत्या.
हा. हा.
ही थैमानचं विशेष आहे की आटीतटीचा सामना जर कधी आला जर परतचा फेरा जर असला तर तो म्हणजे निकाल घेतल्याशिवाय कधी राहत नव्हता.
हम्म.
आणि त्याचं वैशिष्ट्य एक होतं की एकच खांदी पळायचा, पण पब्लिक किती बी उराव जरी आलं तरी पब्लिक तुडवून की माणसाला किंवा कशाने बुजावलंय छत्री फड्या इथे कोणी, आताची बैल थोडीफार पुसतील इकडे तिकडे होतील, पण तो माणसं तुडवत कडनं पळायचा.
हम्म. हम्म. हम्म.
असा बैल परत आमच्या दावणीला परत बैल येतील झाले असतील.
हम्म.
त्यानंतर आमचा एक सुंदर झालता, अतिशय चांगला पळायचा, आता ते पुण्यात असतो, पण त्या पद्धतीचा इतका शहाणा इतका बैल तसा परत होणे नाही.
हम्म. <clears throat> म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की जो थैमान झाला तो एकच थैमान होतो, परत दुसरा थैमान होत नाही.
हम्म नाही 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 माणसात बी तसंच आहे, एकच माणूस होणार कोण बी असू देत.
हा. <clears throat> मग थैमान संग असे कोणती गाडी अशी गटून पळायची, म्हणजे कोणत्या पायऱ्यात असं भारी एकदम पळायची गाडी?
तसे बघायला गेले तर एक पाचच बैलाभर माझा बैल चांगल्या पद्धतीने पळाला.
हम्म.
नाव म्हणजे पहिल्या स्टार्टला जर म्हणायचं गेलं तर परल्याभर पळाला.
हम्म.
आमचे मित्र पटेल म्हणून आहेत, गरीब परिस्थिती पण अतिशय चांगल्या पद्धतीचा नाद त्यांनी चांगल्या जोपासला होता.
हम्म.
त्यांच्या बैलावर एक पळाला. दुसऱ्यांदा डॉक्टर घोरपडे, त्यानंतर बरेच दिवस मुंबईला आणि इथं आमच्या इथं घाटावरती चांगदेव ड्रायव्हर यांचा म्हणजे आमच्या एक मित्रांचा जोगवडीचा एक सुंदर म्हणून बैल होता, अतिशय चांगला आणि देखना बैल, त्याच्यावर एक पळाला.
हम्म. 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 हम्म.
आणि जास्त सगळ्यात पळायचं म्हणलं तर कोरेगावच्या संजयावर पळाला.
हम्म.
आणि मधून आधून ज्या दिवशी बैलगाडी घातली आणि मार कधी खाल्ला नाही असं जर म्हणलं तर रामोसवाडीचा आमचा चेअरमनचा महाद्या म्हणून एक बैल होता.
हम्म. हम्म.
म्हणजे ज्या दिवशी पैरा करल त्या दिवशी एक नंबर केल्याशिवाय बैल घरी आला नाही. मी त्या बैलाचे वैशिष्ट्य होतं.
हम्म.
आणि ते बी अजून मध्ये आधी भेटले तर नाव काढते ते. आणि मी बी तिकडे गेलो तर त्या बैलापाशी समाधीला इथे त्यांच्या किंवा कार्यक्रम असला तर मी बी त्या महाद्याच्या इकडे जातोच.
हम्म. मग थैमानना असे तरी सगळे मिळून किती केले असतील फायनल सगळे टोटल?
सगळी जर त्याच्या आदतपणापासून ती शेवटपर्यंत म्हणलं तर चार पाचशे बक्षिसं त्यानं मिळवली आहेत आणि अजून आम्ही ती जपून ठेवलेली आहेत.
हम्म.
तुम्हाला जर बघायची असली तर कुठं असे काय बक्षिसं काय त्या अर्ध्या बैलवाल्यांना गेली असतील, काही सोडणाऱ्यांनी घेतली असतील, काही ड्रायव्हरांनी नेली असतील, पण थैमानची एवढी बक्षिसं कुठल्या बैलांनी मिळवली नाहीत आणि ती आम्ही ती अजून जपून ठेवली तशीच.
हम्म. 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 त्यावेळेस त्याचं कसं कसं नियोजन असायचं थैमानचं मैदानात?
नाही, मैदानात असं नियोजन असायचं की तो दुसऱ्या खांद्याला कधी पळलाच नाही, उजव्या साईडला पळायचा.
हम्म.
सोडणारी इथे माणसं त्याची म्हणजे ठरलेली असायची, त्याला दुसरं कोणी सोडायचं म्हणलं ना ते ते जमायचं नाही.
हम्म.
तो पहिल्या उभं करताना एक मुसांडी देऊन पुढे जाणारच.
हम्म.
त्यामुळं जी ती माणसं सोडणारा ड्रायव्हर बी चंदू ड्रायव्हर होता, विजय ड्रायव्हर होता, परत असा तो हाच माणूस पाहिजे म्हणून नाही, पण सुभाष ड्रायव्हर बसल्यानंतर एक उडी तरी बैल जास्त पळत होता.
हम्म. हम्म. त्याचा घरी या स्वभाव आणि मैदानात काय बदल असायचा का?
हा बदल असायचा. घरी कधी त्यानं शिंगानं उकारलं नाही, कधी कोणावर धावला नाही, कधी म्हणजे असा एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर कोरेगावचं आपलं करंजाचं आमचं तीन नंबर तिसऱ्या वर्षाचं फायनल होतं आणि बैल त्या वर्षी मुंबईवरनं आला होता आणि पोटात काहीतरी त्याचा आजार झाला होता, म्हणून आमची यात्रेच्या पाचव्या दिवशी कोरेगावचं मैदान असतं आपल्या ह्याचं करंजाचं.
हम्म. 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 हम्म.
आणि बैल तिसऱ्या वर्षी तेव्हा असं असायचं की तीन वर्षाची ढाल असायची, म्हणजे जी गाडी तीन वर्षे राहील त्या गाडीला तीन वर्षे तीस बैल जर असली किंवा त्या मालकाची गाडी असली तर ती फिरती ढाल मिळायची.
हा. हम्म. हम्म.
आणि असं करता करता त्यावेळेला निरगडे डॉक्टर आणि सोनटक्के डॉक्टर हे साताऱ्यात प्रसिद्ध डॉक्टर होते.
हम्म. हम्म.
तसले आता निरगडे बी वारले आणि सोनटक्के बी वारले, पण तसे डॉक्टर आता परत म्हणजे मिळणारे बी नाही.
हम्म.
त्यांनी इतके हुशार डॉक्टर.
हम्म.
त्यावेळेला यात्रे दिवशी माझ्याकडे ते अं, जेवण करण्यासाठी आलते आणि त्यांनी बैल बघितला आणि मी डॉक्टरांना सांगितलं की परवा दिवशी असं असं एक चांगलं मैदान आहे आमचं, तिसऱ्या वर्षाचं फायनल तिथं आहे.
हम्म.
आणि बैल ताप होता बैलाला, बैल आडवा पडला होता.
हम्म.
आणि त्यांनी त्या दिवशी उपचार केला, दुसऱ्या दिवशी केला आणि तिसऱ्या दिवशी सांगितलं की गरम पाण्यानं बैल धुवा आणि पळवाय न्या.
हम्म.
बैल अं, आजारात असताना सकट शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं आणि तिसऱ्या वर्षाची ढाल मला संजयने त्यानं मिळवून दिली.
हम्म.
ह्याच्यापेक्षा मोठा आनंद कधीच मिळाला नव्हता.
म्हणजे अं, त्याने तुमच्यासाठीच अं, तो पळाला.
हा हा हो हो.
तो आज त्याची आजारी असताना देखील तो तुम्ही नेला आणि <clears throat> त्यानं तुमची लाज राखली तिथं.
हा आणि
एक नंबरच केला.
बहुतेक मैदान आहे ना, त्यावेळेला यात्रेची मैदान असेल, पुसेगाव सोडून यात्रेचं कुठलंच मैदान अं, थैमानं सोडलेलं नाही. एक नंबर असो, दोन नंबर असो. काही वेळेला तर असं होतं की सुंदर आणि आमच्या दुसरा एक बैल होता आणि वजीर आणि कोराळचा भोंडा होता, ही आमच्यातच तट लागायची, एक नंबर दोन नंबर एक नंबर दोन नंबर.
हम्म. हा. हम्म. हम्म.
औंधला बी तसंच झालतं, थैमाने एक नंबर केलता आणि आमच्या दुसऱ्या गाडीनं दोन नंबर केलता आणि कोरा ह्याला कोळ्याला थैमाननं एक नंबर केलता आणि दुसऱ्या दोन गाड्यांनी दोन एक दोन तीन केलता संजयने आणि ह्यांनी.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेला एका मैदानात तीन गाड्या राहिल्या होत्या.
मग त्यावेळेच आणि आत्ताच तुम्हाला काय बदल काय वाटतो?
नाही, त्यावेळेला यात्रेपुरत्या मर्यादित ज्या त्या भागातल्या गाड्या पळत होत्या. आजची परिस्थिती झाली तर तरुण तरुण वर्ग ह्याकडं जास्त वळलेला आहे. त्यामुळं आता एका ठिकाणी पंचवीस तीस त्यावेळेला आमच्या पूर्वी गट व्हायचे.
हम्म.
पंचवीस तीस गट म्हणजे तीन न चार न गाड्या पळायच्या.
हम्म.
आता दहा न नऊ न आठ न गाड्या पळत्यात. आणि काही काही ठिकाणी बघायला गेले तर शंभर फेरे होत्यात, काही ठिकाणी ऐंशी होत्यात, काही नव्वद होत्यात.
हम्म. हम्म.
आत्ताच्या आणि आत्ताच्या खेळात बदल झालाय, पण त्यावेळेचा खेळ वेगळा होता.
हम्म.
एकदा बैल पळाल्यानंतर दुसऱ्यांदा बैल पळून देत नव्हती, नंबर टाकायची कोरेगावला.
हम्म. हम्म.
अतिशय चांगल्या पद्धतीची मैदान व्हायची. आता काय झालंय, किती वेळ बैल पळाला काही झालं तरी बैलाचं कुणाला घेणं देणं नाही.
हम्म.
उद्या ह्याच्यावर उद्या त्याच्यावर, तासानं बघितलं तर त्याच्यावर, अशा पद्धतीची.
हम्म. हम्म.
पहिल्यांदा माणसं शाब्दिक होती, पैसे घेऊन कुणीही कशाला गेले तर पायरा फुटत नव्हता, पैसे घेऊन कुणी बैल पळवत नव्हतं.
हम्म.
इतकं मान ते एक जनावरांचं जनावरांच्या मुळं बैलांच्या मुळं पळणाऱ्या काही काही गावाशी काही काही लोकांशी म्हणजे बैलवाल्यांची सोडणाऱ्या असतील, ड्रायव्हर असेल, एक जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झाले होते त्या पळवण्याच्या ह्याच्यातून.
हम्म.
आजची परिस्थिती अशी झाली, सकाळी फोन करून सांगितलं की संध्याकाळी फोन करून सांगणार नाही, आमच्या बैलाला ताप आलाय किंवा आजार आहे.
हम्म.
त्यावेळेला तसं चालत नव्हतं. अजून काही काही जुने मालक आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीनं म्हणजे शब्द पाळत्यात.
हम्म.
नवीन पिढीने बी ते जोपासावं आणि पैसे घेऊन देऊन हा बैल नाद पुरा होणारे नाही.
हम्म.
आज उद्या त्यांचा पळते, उद्या आपला पळेल.
हा.
ते त्यात आणि आत्ताच्यात हा फरक आहे मोठा.
मग थैमान तुम्ही असा किती वर्ष पळावला?
थैमानला मी घेतल्यापासून ती जवळ पळतोय तवर चांगल्या पद्धतीने पळावला. आणि शेवटचं मैदान त्याचं म्हणायला लागलं तर सोमवार होता आणि चंचळीचं मैदान होतं.
हम्म.
चंचळीचं त्यावेळेला हातानं गटली यायची लोक, तर तिथले लोक थैमानची गाडी तीन नंबर फाटीला होती, कुठल्या तरी वासरं असतील, आणि ती गाडी त्यावेळेला पावसाचे दिवस असायचे आणि थैमान आता वयस्करच होत आला समजा आला होता, नऊ दहा वर्ष पळत होता.
हम्म. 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 हा. हम्म.
आणि कुठल्या तरी वासराची गाडी घासली, मी मागून चाललो होतो आणि त्यांनी मला म्हणले, म्हणजे मला त्यांनी बघून म्हणले असे म्हणले नाहीत, पण गिरीच्या थैमानची गाडी मारली असती आणि गिरीच्या थैमानच्या गाडीला आपली गाडी घासली, त्या दिवशी संध्याकाळी बैल पळवायचा बंद केला
हा. हम्म. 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 म्हणजे तुम्ही अं, तुम्ही एक असं <clears throat> रेकॉर्डच केलं की तुम्ही <clears throat> ज्यावेळेस हा.
गटात. हम्म नाही मार खाणार सगळं होणार, पण बारक्या वासरांच्या पासून जर घासत असली आणि त्याला जर लोक परत ऐकून घेण्यापेक्षा लहान वासरं होती ना, लहान वासरं घासली म्हणजे ती काय चुकून म्हणली असं काही म्हणायचं नाही, पण त्या दिवशी संध्याकाळी मी आलो आणि निर्णय घेतला की उद्यापासून आता बैल पळवायचा नाही.
हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि माझा शब्द होता त्या मालकाला, ज्याच्यापासून आम्ही घेतला होता ना त्या मालकाला शब्द होता की बैल आम्ही घेतल्यानंतर पळायचा बंद झाल्यानंतर तुम्हाला आम्ही देऊ.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तसाच शब्द ज्या वेळेला पळायचा बंद झाला त्यानंतर आम्ही त्या मालकाला बैल तसाच फ्री दिलता.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनी बी चांगल्या पद्धतीने, उलट त्यांनी अवताला हाणल्यामुळे त्याचं वय वाढलं आणि बावीस तेवीस वर्ष बैल जगत नाही, पण त्यांनी बावीस तेवीस वर्ष त्यामुळं बैल अवताला हाणल्यामुळं बैल जगला.
हम्म. हम्म.
आणि काही कारणास्तव काही कारणास्तव बैल माझ्या घरी परत मरायच्या आधी दोन वर्ष आला.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही त्यांना दिलता तिथं तिथंच करणार होतो शेवट ते, पण काही कारणास्तव त्यांच्या घरगुती अडचणीमुळं बैल माझ्याकडे परत आला आणि बैल एक नंबर पळायचा.
हम्म. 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 हम्म.
एक तारखेलाच घेतला असं आम्ही कुठल्या तरी एक तार तारखेला, आणि एक जानेवारीलाच मेला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मेल्यानंतर आम्ही एकही इंच इकडे तिकडे न हलवता ज्या जागेवर गेला ना त्या जागेवर सिटी सारखा ठिकाण असून का लोक म्हणले असती मग बांधाला नेऊ, रानात नेऊ, शेतावर नेऊ, असं काही केलेलं नाही.
हम्म. हम्म.
आम्ही जिथं गेला तिथंच त्याची अं, म्हणजे दफन केलं आणि तिथं सामान बांधली त्याची.
म्हणजे त्याचं एक म्हणजे देवाची देणगी किंवा अं, तुम्ही चांगले कार्य केलेलं, तो आशीर्वाद किंवा थैमान चांगलं काहीतरी केलेलं, अं, ती परत तुमच्याच दावणीला तो आला त्याच्या शेवट ज्यावेळेस होणार होता त्यावेळेस.
हो हो हो. म्हणजे अं, त्या मालकाला आम्ही दिला होता, त्या मालकाची बी इच्छा होती तिकडेच करायची, पण ते बैलाचीच इच्छा होती किंवा देवाची इच्छा असेल. परत आमच्या इकडे तो काही कारणास्तव आला आणि परत वर्ष दोन वर्ष आमच्या मुलांनी, घरातल्या सगळ्या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीची तिची मरसपर्यंत सेवा केली. मरायच्या आधी सकट माझ्या मुलांनी ती त्याला अं, ब- भुसा असेल, वैरण असेल किंवा पुसण्याचं काम असेल, पाणी असेल, मरसपर्यंत अं, म्हणजे अं, शेवटच्या क्षणापर्यंत त्याची सेवा चालली होती.
हम्म. तर असा एकंदरीत आपल्या थैमानचा जीवन प्रवास होता.
हम्म.
तर शेठ, तुम्ही आम्हाला एवढा तुमचा मोलाचा वेळ दिला, तुमची कामं धामं ठेवून, त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
नाही नाही तुम्ही हे हा सगळ्यांच्या पर्यंत युट्यूबच्या माध्यमातून जी पोहोचवताय ती सगळे युट्यूबवाल्यांचं म्हणजे मनापासून बैलगाडीवाल्यांच्यापासून मी मनापासून स्वागत करतो.